Hi guys, good morning. सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण इथं व्लॉग सुरू करत आहे आणि चला व्लॉग सुरू करूया. आज आमचे अण्णा आलेले आहेत. अण्णा हाय म्हणा. असं म्हणा.
हाय हाय.
हा हाय, आम्ही हाय इथं म्हणा.
हाय हाय.
हा अण्णा मला आशीर्वाद द्या.
काय यश दे.
हा आता माझी आंघोळ झालेली आहे, आता सर्व आवरून झालेलं आहे.
नाही नाही नाही, गायब गायब, भूत लागलं. खुर्ची म्हणून मध्ये पराया. हे खुर्ची म्हणून वाचली मी.
मला व्हिडिओ बनवू दे एका जागी थांब.
नाही तो बाळा बाळा सोड बाळाला. झॉम्बी आणतो का?
माझ्या ताईला सोड. माझ्या ताईला सोड बघ.
वही रोक, वही पर ही रुकना.
तिला सोड.
बाळा इकडे.
तिला सोड.
कब गिर जाएगा? नहीं नहीं नहीं, इसके अंदर कभी हो सकता. अरे हमने सच बोल दिया अभी.
काय झालं काय रुक्मिणी? मला इथं का झोपवलंय तुम्ही?
यो बाई.
हा?
50 भूत शिरे थे तेरे अंगात.
खोटं बोल नका
ए
खोटं बोलू नका.
ना बाबा, तू तिकडे थांब, तू तिकडे थांब. संध्याकाळी स्वतःला लॉक करून घेतलंय. होतील मग.
ताया मे.
नाही.
चल बाय इकडं.
हो, आम्ही आता खाली जात आहे. ते खाली चाललो ना आपण? हां, रानाकडे चाललो आहे.
राहणार.
शेताकडे.
शेताकडे चाललो आहे, शेताकडे चाललो आहे.
अरे
आणि रुक्मिणा आहे माझ्यासोबत. बघू नका ह्याच्याकडे, अगे नको बघायला,
वा का ग.
कशाला हो. खाली आलेलो आहे आणि माझ्या मागं बघू शकता तिथं रुक्मिणी आमच्या शेळ्यांसाठी तोडत आहे खायला. नो, आता घरी जात आहे आम्ही. आता रुक्मिणी माझ्या मागं आहे. आम्ही जातोय आता, सगळं झालेलं आहे इथलं काम. दीदीला आमच्या आजारी पडले ते काय झालंय का? काय झालं?
ताप आलाय, चक्कर येते, पाय दुखते,
हां, तर आपण चक्कर दुखते.
आणि सैदी बी आली.
पाय दुखतात.
होय, आमची दीदी बिचारी आजारी पडली आणि आम्ही आंबा खातोय. मी तिचा लाडका भाव आहे म्हणून त्यासाठी आंबा खातोय. आहे का नाही दीदी? दीदी त्यासाठी मी आंबा खातोय, तू नीट व्हावे म्हणून, माहित आहे का?
दीदी.
हो.